मिरज तहसीलदार यांनी वर्ग 2ची रिग्रँट जमीन बाजार मूल्याच्या 50% नजराणा भरून न घेता वर्ग 1 करून दिलेबाबतचा तक्रार अर्ज आज जय हिंद सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आला. तहसीलदार मिरज यांनी नरवाड तालुका मिरज येथील गट नंबर 347-1 या गटामधील जमीन नजराणा न भरता वर्ग 1 करून दिली आहे. मंडळ अधिकारी यांचा 50% बाजार मूल्याचा नजराणा भरून घेण्याबाबतचा अहवाल असतानाही मिरज तहसीलदार यांनी रिग्रँट जमीन वर्ग 1 करून दिल्याचे उघड झाले आहे. वर्ग 2ची जमीन वर्ग 1 करण्यासाठी कायद्यात तरतूद नसतानाही नायब तहसीलदार मिरज व संबंधित अधिकाऱ्यांनी पुराव्याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. मंडळ अधिकाऱ्यांनी शासन कायद्यानुसार 109 पानी पुरावे जोडून चालू बाजारभावाच्या 50% नजराणा भरून वर्ग 1 करण्याचे निर्देश दिले होते. मात्र हा अहवाल विचारात न घेता थेट नजराणा न भरता तहसीलदार मिरज यांनी जमीन वर्ग 1 करण्यात आली आहे. तहसीलदार मिरज यांनी असे अनेक प्रकरणे त्या शासनाचा महसूल बुडवून केले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. महसूल विभागातील या घोटाळ्यामुळे शासनाचा महसूल बुडवला गेला आहे. तहसीलदार यांनी केलेल्या सर्व कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी व संबंधितावर योग्य ती कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहे. कारवाई न झाल्यास हायकोर्टात याचिका दाखल करू असा इशाराही यावेळी चव्हाण यांनी दिला आहे.
नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेना पक्षप्रमुख या नात्यानं आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी यांना याच्यामध्ये मिरज तहसीलदार अपर्णा मोरे मॅडम यांनी वर्ग 2ची जमीन वर्ग 1मध्ये करताना पूर्णपणे रिग्रँट जमीन असतानासुद्धा त्या रिग्रँटचे बाजार मूल्याच्या 50% रक्कम आकारणी करण्यासाठी संबंधित मंडल अधिकाऱ्यांनी लेखी 109 पाणी पुरावे सादर केलेले असतानासुद्धा या अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी त्याचा विचार न करता डायरेक्ट वर्ग 1 जमीन करून महाराष्ट्र राज्य शासनाचे जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये महसूल यांनी बुडवला असल्यामुळं त्यांना तात्काळ या शासनानं पदमुक्त करावं, त्यांना बडतर्फ तात्काळ करावं, त्यांच्यावरती कारवाई करावी आणि आयकर विभागानं त्यांच्या घरावरती धाडे टाकाव्यात. शिवाय त्यांचे आजपर्यंत जिथं जिथं त्यांनी काम केलं त्या सगळ्या कामकाजाची या राज्य सरकारने एकदा चौकशी केली पाहिजे. म्हणून आज आम्ही त्यांच्या संदर्भातले सर्व पुरावे आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सादर केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये एक 2-3 दिवसामध्ये कोल्हापूर खंडपीठामध्ये त्यांच्या विरोधात जय हिंद सेना याचिका दाखल करत आहे. त्याचबरोबर या येत्या 4 दिवसामध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना समक्ष भेटून हा टोटली कागदपत्रांचा पुरावा आम्ही त्यांना सादर करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.